सर, सगळ्या स्किटचे तुम्ही लेखक, तर तुम्हाला आज पोरांबद्दल काय वाटतंय?
खूप लेखक म्हणून तर मला तर विषय सुचतच जातात कुठले ना कुठले. अजून पण माझ्याकडे दोन स्किट होत्या लिहिलेल्या, पण त्या मी मुलं नसल्यामुळे मी नाही उतरू शकलो. फक्त थोडीशी एक खंत पण वाटते, चांगल्या दोन स्किट पण आपल्या आल्या नाही, त्यामुळे मुलांचं थोडंसं टंगळ मंगळ म्हणजे म्हणायला गेलं तर ते सिरियसली नाही घेत आहे. आणि थोडासा झाला आपला परफॉर्मन्स झाला, पण अजून पण चांगला व्हायला पाहिजे होतं असं मला वाटतं. हे मिराकलचं दुसरं वर्ष होतं आणि मेहनत घेतली आम्ही, पण कुठेतरी टायमिंग इश्यूमुळेच आपलं आपलं थोडंसं नुकसान झालं आहे. आणि दुसरं म्हणजे कुठेतरी आपण करतोय कॉम्पिटिशन उतरतोय वगैरे, एक नावाला उतरायचं म्हणून उतरण्यापेक्षा ते खरंच आपण आपल्या करिअरसाठी जर आपण त्याचा फायदा घेतला, म्हणजे कॉम्पिटिशन उतरलो म्हणजे आपण कुठेतरी मोठे झालो आणि प्राईज हातात घेतलं म्हणजे नाही, तुमची प्रॅक्टिस किती होते हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि मिराकल ते प्रकारे हे मानलं पाहिजे, आभार मानले पाहिजे, कारण ते अशा कॉम्पिटिशनमधून पण बरंच त्यांना एक त्यांच्या actung ला वाव मिळतो. आणि माझे विषय तर सगळे चारही चांगले होते, काही विषय थोडे कमी पडले मान्य आहे मला, पण असे विषय तर मला तरी वाटत नाही, कारण इतर स्किटमध्ये पण असतील आणि त्यांना अजून ते सगळे नवलेखक आहेत आणि नवीन आताच कुठे बाहेर पडले, जुने पण कदाचित कदाचित असतील, पण ते विषय म्हणजे फॅमिली drama वगैरे अजून असं नाही, काहीतरी आपण मेसेज पण दिला गेला पाहिजे, कॉमेडी पण असली पाहिजे आणि चांगलं असलं पाहिजे. एन्जॉय स्टुडंटने पण एन्जॉय केलं पाहिजे ते स्किट. उगाच आपला करायच्या मरायच्या म्हणून ते फॅमिली drama वगैरे त्याच्यात मला पण इंटरेस्ट नाही. काहीतरी क्रिएटिव्ह वर्क केलं पाहिजे, कुठे एकांकिका पण करायची आहेत ते आपण कुठेतरी चांगला तरी विषय असला पाहिजे आणि अशाच विषयांना हात घातला पाहिजे. मेन तुम्हाला पण अधिक मजा आली पाहिजे ते रिहर्सल करताना. आणि काय पण विषय रडव्या व्हिडिओ विषयामध्ये आपण हे करणार, आपला टाइम फुकट घालवणार, त्याचं काय पुढे होणार पण नाही. स्वतः पण एन्जॉय, म्हणजे प्राईज मरू दे, कमी कमी स्वतः तरी एन्जॉय केलं पाहिजे कुठलंही. मला वाटत नाही की मी चार माझे सीट होत्या, पण चार काय पाच लिहिल्या होत्या, सहा लिहिल्या होत्या, दोन कॅन्सल झाल्या. पण कोणी असं एन्जॉय केलं नसेल असं मला तर वाटत नाही, कारण विषय सगळे चांगले होते, थोडेसे आपणच कुठे कमी पडलोय, कारण तो एक हे पाहिजे, सिरियसपणा पाहिजे. आणि ह्याच्यातूनच तुम्हाला पुढे पण समजेल की आपण कुठे आहोत आणि आपण जे स्वप्न जर मोठी मोठी उगाच बघत असो की मी सुपरस्टार होणार, हे होणार, ते होणार, इथूनच हीच पायरी असते की तुम्हाला समजायची की खरंच मी अजून त्या तिथपर्यंत मी मेहनत केली आहे की नाही. लायकी बाजूलाच राहू दे, पण तिथपर्यंत जाण्याची मेहनत नक्की माझी सुरू झाली आहे की नाही हे तुम्हाला आजच कळेल. तर अजून पण टाइम नाही गेला. सिरियसली कराल, जिथे आहे तिथे मस्त एन्जॉय पण करा, जिथे सिरियसली काम आहे तिथे सिरियसपणा करा. आणि मेन म्हणजे तुम्ही लोकांचं ऐकलं पाहिजे. म्हणजे असा एक टाइम घालवायचा म्हणून नको, करिअरच्या दृष्टीने उपयोग हे करा, बस तेवढंच सांगू वाटतं.
सरांमुळे मला मिराकल्सच्या स्किटमध्ये काम करण्याची संधी मिळाली. हे आमचं दुसरं वर्ष होतं आणि आम्ही गेल्या वर्षी फर्स्ट प्राईजने जिंकलो होतो. त्याचप्रमाणे यावर्षी पण आम्ही त्याच जिद्दीने उतरलो आहोत. आता बघूया कितपत आम्ही आमचा परफॉर्मन्स दिलाय. Let's see.
Pushpa madam, आजच्या पुष्पाबद्दल तुम्ही काही सांगाल?
mumbai लोकल डिप्लोमसी येणार आहे, फायनलला येणार आणि नंतर फर्स्ट प्राइज पण मिळवणार आहे.
आमचे अण्णा, तुम्ही तर आज सुपर डुपर केला आहात, त्यात तर वादच नाही. पण तुम्हाला काय वाटतं, कुठं कमी पडला असाल?
थोडंसं एकत्र प्रॅक्टिस नाही केली, त्यामुळे थोडेसे डायलॉगमध्ये गडबड झाली होती, पण कन्सेप्ट आणि प्रत्येकाचं काम चांगलंच होतं. थोडीशी गडबड झाली पण ठीक आहे, फायनल नक्की येणार. दोन्ही स्किट फायनल नक्की म्हणजे नक्की असणार.
दर्शन दादा, तुम्ही काय सांगू इच्छाल?
फ्रँक पँक बद्दल राज सरांनी विषय चांगला ठेवलेला. आमचा राहुल भाऊ, अनुसया, आपला विनोद, तिचे नाव काय, ती एक मुलगी, आम्ही सगळं आणि आमचा स्वप्नील दादा, या सर्वांनी मेहनत घेतली.
ट्विन्स, तुम्ही दोघं काय बोलाल?
आम्ही दोन स्किट केल्या, छान होत्या, छान होत्या, शिकण्यासारखं खूप होतं. आणि जी लोकल केली आम्ही सगळ्यांनी मिळून, त्यात आम्ही 14 ते 15 जण असं होतो. तर अशा होप्स आहेत की ती स्किट फायनलला जाईल. नाही गेली तरी आम्ही असं समजू की आम्हाला त्यात शिकण्यासारखं खूप मिळालं. थोड्याशा चुका वगैरे झाल्या त्या आम्ही सुधारू आणि एन्जॉय केला आम्ही कॉम्पिटिशन. आता बघू रिझल्ट काय येईल.
स्वप्नील,
स्वप्नील तर भारीच आहे.
तुम्ही काय बोलाल?
काय नाही, दोन स्किटमध्ये मी काम केलं.
ते ठीक आहे, पण आज तुम्ही म्युझिक केलात तर तुमचे एक्सपिरियन्स कसा होता?
हा, म्युझिक म्युझिक मी पहिल्यांदाच केलं. म्युझिक ह्याच्या अगोदर केलं नव्हतं. तर मला राहुलने शिकवलं की कसं करायचं ते. थोडीशी मिसमॅच झाली पण केलं, मस्त केलं, मस्ती. आणि स्किट पण खूप छान झाली आणि मी पण दोन स्किटमध्ये काम केलं. I hope की फायनलला स्किट जातील. बस, बाकी काय नाही.
आशू, तू सुद्धा स्किट मध्ये कलाकार म्हणून होतास, तर तुला काय वाटतं?
लोकल आणि MM मध्ये होतो. चांगला होता एक्सपिरियन्स. म्हणजे
तुला काय वाटतं, वेळ कमी पडला की प्रॅक्टिस कमी पडली? अजून आपण काय सुधारणा केल्या पाहिजे?
हां, वेळेचं थोडं म्हणजे हा वेळ थोडा कमी पडला, म्हणजे अजून थोडं आमचं स्पीड जास्त झाली असती तर बेटर राहिलं असतं. आणि थोडं पण मला वाटलं, असं वाटतं की माझ्यावर अजून म्हणजे मला स्वतः अजून प्रॅक्टिस करायला पाहिजे होती. आणि तसं मी ठरवलं होतं स्टेजवर गेलो तर आग लावून टाकायची, पण मी होतं तेवढं केलं. आणि जरी चुकून गेली फायनलला तर मग अजून तेवढीच धमक फायनलसाठी पण ठेवायची, हे मी कॉन्फिडन्सली सांगू शकतो.
फायनल.
बस, thank you.
आधी काय सांगितलं माझ्याकडे.
सायली,
एक मिनिट, एक मिनिट. नमस्कार.
तुम्ही सुद्धा एक स्किट केलात, तर तुमचे काय मत असतील?
मला लोकल करून खूप मजा आली आणि आमची लोकल ही स्किट फायनलला गेलेली आहे आमच्या मते. तर काय मस्त वाटते.
तुम्हाला नवीन टीम सोबत काम करून कसं वाटलं?
आधी असं बोरिंग वाटत होतं, पण आता मस्त वाटतं, आवडलं सगळ्यांना.
राहुल चल बाय.
अजून काही?
छोटा चेतन,
इकडे इकडे इकडे.
क्या बोला?
तुम्हाला काय वाटतं, तुमची खूप मस्ती वाढते, कमी होते?
मस्ती करने का, जीने का, मस्त आराम से.
आग लगा देंगे, आग लगा देंगे,
आग लगा दी, आग लगा दी. भविष्य उज्ज्वल है, भविष्य उज्ज्वल है.
हे आमची पूर्ण टीम. अरे हे दोघं राहिले, दोघांना एका फ्रेम मध्ये, सचिन भाऊ आणि अतुल भाऊ.
खूप खुशी होती की एका स्किटमध्ये आम्ही दोघे होतो. खरं तर राजारामचा रोल हा करणार होता, पण थोडासा वेळेचा प्रॉब्लेम झाल्यामुळे ती मला भेटली आणि नेक्स्ट टाइम नक्की आम्ही दोघे एका स्किटमध्ये राहू. आणि थोडंसं सरांचं सांगायचं होतं की ह्या स्किटबद्दल माझं बिलकुल म्हणजे बिलकुल पाठांतर नव्हतं, पण सरांनी रात्री ज्या ज्या वेळेला मी फोन ओपन केला, व्हॉट्सअप ओपन केला, सचिन तू पाठ कर, पाठांतरावर जोर दे, पाठांतरावर जोर दे. शेवटी थोडासा न हंबल होता की ते मी कंप्लीट केलं. Thank you.
Okay, finally.
Humble बोलायचं का फंबल बोलायचं?
हंबल. अरे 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 दादा.
हंबल.
नमस्कार.
हंबल बोल.
मी या ग्रुपमध्ये, राजसरांच्या ग्रुपमध्ये पहिल्यांदाच आलोय. पहिलाच माझा आणि माझा actung पदार्पण पण पहिलंच आहे. पण या ग्रुपमध्ये मला भरपूर काही शिकायला भेटलं. माझी एकच किट होती, कॉन्फिडन्स नव्हता माझ्यामध्ये, पण तो ग्रुपमध्ये आल्यावरती मला कॉन्फिडन्स आला आणि मी जेवढं उत्तम करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न केला. आता जो नंबर येईल त्यावेळी समजेल, रिझल्ट लागेल तेव्हा, पण मी माझा बेस्ट देण्याचा प्रयत्न केला.
हाँ, अभी टेंशन नहीं लेने का, अभी घर जाके और सो जाने का.
माझं हंबल झालं, हंबल.
माझी छोटी दोन स्किटमध्ये छोटे छोटे रोल होते, तर सॅटर्डे संडे टाईम भेटायचा मला प्रॅक्टिस करायला, पण त्याच्यानुसार मला जसं जमेल तसं मी केलं आहे आणि मला खूप चांगला अनुभव आला आहे ग्रुपचा. मला खूप आवडलं जे सॅटर्डे संडे दिले त्याच्यामध्ये आणि ह्याच्या पुढे कनेक्टेड राहील आणि पुढे काहीतरी चांगलंच करू.
ओके.
कल्लू इडलीवाला नक्की भेट द्या.
हो, नक्की इडली घेऊन येणार, इडली चटणी सांबार सगळ्यांना, नो टेन्शन.